चालले. हे जे काही जरी झालं तुम्ही फक्त एकाच मुद्द्यावरती ठाम राहायचं, ते म्हणजे मल्चिंग पेपरचं वजन. त्यांनी पेपर कमी करू द्या तरी वजन कमी होणार आहे, त्यांनी पेपर जाडीची त्याची जाडी कमी करू द्या तरी वजन कमी होणार आहे. तुम्हाला काय पाहिजे? पेपरचं वजन. एवढंच आपल्याला ओळखा येऊ शकतं, याच्या पलीकडे आपल्याला काय कळणार नाही. आपल्याकडे काय तसले अजून ते त्या ह्याचे चष्मे आले नाहीत ज्या चष्म्यातनं बघितलं की पंचवीस मायक्रॉन मिळेल. म्हणजे जिल्हा अधीक्षक आपल्याकडे उप-, उपस्थित आहेत. याच्यामध्ये तुम आम्ही पण तुमच्याकडे पण हे रिक्वेस्ट करतो की अशा पद्धतीचे मार्केटमध्ये गोष्टी चालू आहेत, तर ह्या पद्धतीचे जर आपण शेतकऱ्यांना सोल्युशन दिलं तर मला वाटतं ती कोणाची फसवणूक होणार नाही किंवा आपणही फसवणार. आतापर्यंत हे शेतकऱ्यांना माहितीच नव्हतं की हे फॉर्म्युलेने देखील आपण चेक करतो, शेतकऱ्यांनाच काय कंपन्यावाल्यांना पण माहीत नाहीत. ह्याच्यामुळं इथून पुढं मल्चिंग पेपर काय घ्यायचं आपल्याला, कमीत कमी पंचवीस मायक्रॉन कशा पद्धतीने घ्यायचा आहे हे तुम्ही फिक्स करा. जर तुम्ही ह्याच्यापेक्षा कमी जाडीचा पेपर वापरत असाल तर शंभर टक्के तुम्ही अडचणीत येणार, हे लक्षात घ्या. ह्या अशा पद्धतीने रोपं लावली की रोपं मरायला लागतात. मग लगेच विरूभाऊंना फोन करायचा, रोपं खराब आल्यात, हार्डनिंग झालं नाही, रोपांची बॅच खराब आली. पण कशामुळे होतं हे? मल्चिंग पेपरमुळं. हलका मल्चिंग पेपर, त्याच्यातनं सूर्यकिरण आत गेली, त्याच्यातली माती तापली, मातीत तुम्ही दिलेलं पाणी तापलं, पाण्याची झाली वाफ, वाफला माग बाहेर यायला फक्त एवढाच मार्ग, येताना त्यांनी त्या कवळ्या रोपांच्या दांडीला इजा केली आणि त्याच्यामुळे रोपं अशा पद्धतीने कोलमडून पडली. झाली काय आपली चूक? मल्चिंग पेपर खराब वापरल्यामुळे हिथं नुकसान. आता याच्यानंतर पुढचा मुद्दा बघा, हे काय रोप जाऊ दे, हे वांग्याचं रोप आहे, फोटो नव्हता आता लगेच. हे जे खालचं काय कप वापरलाय, कप लावायला पाहिजे का? इथं चहा प्यायला कोणी कप द्याय नाही. हा, रोपांना आपण लगेच कप आणतोय. आम्हाला सगळ्यात जास्त फोन कशासाठी माहिती आहे एकदा एका वर्षी हे कप जे आहेत ना खालच्या बाजूला बूट नसलेले कप कुठं मिळतात, मग टाकायला सोपं ना, खालचं कापायची गरज नाही. याच्यासाठी सगळ्यात जास्त फोन, हे कप कितीला मिळतील? अरे पण कप टाकायचेत कशासाठी? वाफ लागू नये म्हणून टाकतोय ना त्याला संरक्षण. पण वाफ कशामुळे लागली? मल्चिंग पेपर चुकीचा वापरला. आणि मग आपण कप, मग कपाची किंमत, कप टाकण्यासाठी बायकांना जर हजार कामाला लावलं ना कमी कमी चार ते पाच हजार रुपये जातात. ते रोपं लावणं एवढं महाग झालंय. दुसरं आता तुम्ही बघा मल्चिंग पेपर चारही बाजूने दोन्ही बाजूने अशा पद्धतीने गाडायला पाहिजे. काय केलं जातं, हा खालचा कोपऱ्यातला फोटो बघा, आपण काय करतो डिगल्या टाकतो, म्हणजे सगळा पेपर काढायचा नाही, त्याला साईडनं हो जागा ठेवायची. कशासाठी हे सोल्युशन कशासाठी निघालं माहिती आहे? वाफ त्याच्यात झालेली बाहेर निघून जाईल. अरे पण वाफ कशामुळे झाली?
मल्चिंग पेपरचं चुकीच कामं काय काय वाढवतोय बघा, एक चूक करायची आणि ते चूक झाकण्यासाठी किती कामं आपण वाढवतोय. हा अतिशय चुकीची पद्धत आहे. तुम्हाला मगाशी मी काय सांगितलं की टेम्परेचर मेंटेन करण्यासाठीचा मल्चिंग पेपर आहे. आपण हॉलमध्ये बसलोय, ए सी लावल्यानंतर ना हॉल थंड होणार आहे, पण तो कधी होईल? सगळे दरवाजे बंद करावे लागतील, बरोबर ना? हे दरवाजे ओपन आहेत, हे दरवाजे ओपन आहेत. जर दरवाजे ओपन असतील तर गार होईल का, थंड होईल का वातावरण? तुम्ही फोर व्हीलरमध्ये आलायत, गाडीची चाक म्हणजे फोर व्हीलरमधले जे काच आहेत, काचा जर खाली केल्या आणि किती जर ए सी फुल केला तर गाडी थंड होणार आहे का? कारण हवा निघून जाते. त्या पद्धतीने मल्चिंग पेपरमधलं जे खालचं वातावरण रायझोस्फिअरमधलं टेम्परेचर मेंटेन करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला असं बंदिस्तच वातावरण त्याच्यामध्ये झालं पाहिजे, तरच आतलं वातावरण हे तुम्हाला जे पाहिजे आणि जे पिकाला जे पोषक आहे हे तयार होऊ शकतं. त्याच्यामुळं मल्चिंग पेपर टाकताना अशाच पद्धतीने टाका, असा टाकायचा असेल तर टाकूच नका. जे हलका पेपर वापरणार ते असाच टाकणार, कारण त्यांची वाफ होणार आहे आणि ती वाफ निघून जाणार आहे. मशीनच्या साहाय्याने आता पेपर बऱ्याच ठिकाणी टाकतात, तुमच्या भागात तर सर्वात जास्त आहे. अशा पद्धतीने मशीनच्या साहाय्याने टाकल्यामुळे हा प्रकार काय राहतच नाही, चांगल्या पद्धतीने पेपर वापरला जातो. मल्चिंग पेपर टाकताना सर्वात महत्त्वाची काळजी घ्या, सपाट बसला पाहिजे, त्याच्यामध्ये हवा राहिली नाही पाहिजे कसल्याही प्रकारची, कारण हवा लवकर तापते माती किंवा इतर ह्याच्यापेक्षा, आणि ही गरम झालेली हवा आपल्या पिकासाठी हानिकारक आहे. आता काय होतंय, एवढी घाई, मगाशी मी म्हटलं तसं उद्या लावायचं टोमॅटो, आज फोन करायचा, रोपं मागवायची लगेच आपल्याला. हे मल्चिंग पेपर टाकताना एक टेक्निक तुम्ही इथून पुढे पाळा. होल असलेले मल्चिंग पेपर आता सगळीकडे उपलब्ध आहेत सगळ्या कंपनीचे, आणि ते पण आपण मागवतो, कारण होल घेण्याची जे कष्ट आहे ते कमी होतंय, लेबर मिळत नाही, वेळ वाचतोय. परंतु मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यामुळे आपल्याला ह्या मल्चिंग पेपरमुळे जे फुकटातनं फायदे मिळणार होते ना ते आपण घालवतोय. आता फुकटातले फायदे कुठले? पेपर आपण बेडवरती ज्यावेळेस हातरतोय, मागाच्या फोटोमध्ये बघितलं तुम्ही, अतिशय चांगल्या प्रकारे ज्यावेळेस पॅक केला जातोय, पूर्ण बंदिस्त वातावरण केलं, आतमध्ये माती आहे, मातीमध्ये आळ्यांचे कोश आहेत, प्रतीक मोरे सांगतील त्यांच्या सेशनमध्ये, ज्या बुरश्या आहेत, वेगवेगळे रोग आहेत, त्यांच्या बुरश्या त्या ठिकाणी आहेत, हे सगळे आहेत. आणि याच्यामुळं हे ह्यांच्यासाठी जे वातावरण आपण ह्या मल्चिंग पेपरच्यामुळं त्यांच्यासाठी पोषक वातावरण असतं ते आपण खराब करू शकतो. कसं, मल्चिंग पेपर टाकला, माती गरम होती, पेपर टाकल्यामुळे ही आतली जी उष्णता आहे अतिशय फास्ट वेगाने वाढायला चालू होते, टेम्परेचर खूप चांगल्या प्रकारे आतलं वाढतं आणि त्याच्यामुळं आतमध्ये ज्या किडे असतात, त्यांचे कोश असतात, त्या ठिकाणी नाहीसे होण्यासाठी मदत होते. पेपर टाकल्यानंतर पहिले दोन दिवस काहीच करायचं नाही. पेपर टाका, दोन दिवस फिरायला जावा कुठंतरी, दोन दिवसानंतर या, त्याच्यामध्ये आपण आधीच लॅटरल टाकून ठेवले, त्या लॅटरलनी पाणी द्या. मगाशी सरांनी सांगितलं पाणी कसं द्यायचं आहे, व्यवस्थितपणे पाणी झालं पाहिजे. आपण पाणी व्यवस्थापनामध्ये तुमचे लॅटरल एक किंवा दोन जमिनीच्या प्रकारानुसार वापरा. टोमॅटो उत्पादन उन्हाळी हंगामात करत असाल तर डबल लॅटरलचा वापर अवश्य करा, जमीन कोणती पण असू द्या. सगळ्यात जास्त बेनिफिट डबल लॅटरलचे या दरम्यान मिळतात. त्या पद्धतीने तुम्ही पाणी द्यायचे. दोन दिवसानंतर पाणी चालू करा, परत दोन दिवस त्या शेताकडे जायचं नाही. आता तुम्ही दिलेल्या पाण्याची वाफ होईल, काय व्हायचे ते त्याला होऊ द्या. याच्यामुळं आतमध्ये असलेल्या किडींचे कोश, बुरशा काय जे वाचले असतील किंवा बुरशांसाठी पोषक वातावरण तयार होतं, कारण काळोख असतो, ह्युमिडिटी असते, बुरशा वेगाने वाढतात, पण त्यांना खायला काही मिळत नाही, त्यामुळे बुरशा परत तिथं नाहीशा होतात. हे फायदा तुम्हाला त्या ठिकाणी मिळतो. हे चार दिवस चार दिवस झाल्यानंतर ना तुम्हाला होल घेण्यासाठी माणसं बोलवायच्यात. जे काय अंतर तुम्ही ठरवलं लागवडीचं, झिगझॅग लावा, सरळ लावा, काय लावायचं ते लावा, पण त्याच्यामध्ये तुम्ही त्या पद्धतीने होलं घ्या. आणि हे होल घेतल्यानंतर ना परत दोन दिवस थांबायचे. दोन दिवसानंतर ना विरोभावनला ऑर्डर द्यायचे, रोपं मागवायच्यात आणि मग रोपं लावायच्यात. हा सहा दिवसाचा कालावधी मल्चिंग पेपर टाकताना अवश्य द्या. याच्यामुळे तुम्हाला हे सगळे फायदे होते. एकही रोप एकही रोप वाफ लागून जाणार नाही याची गॅरंटी माझी. पण तुम्हाला मल्चिंग पेपर पंचवीस मायक्रॉन कमीत कमी आणि हे सहा दिवसाचं प्रॅक्टिस तुम्ही करा. इथून पुढच्या गोष्टीवरचा सगळा खर्च तुम्हाला याच्यामध्ये कमी होईल. बाहेर गेल्यानंतर तुम्ही स्टॉलवरती मल्चिंग पेपर बघाल. या सगळ्या गोष्टीवरती सोल्युशन म्हणून आपण मल्चिंग पेपरची निर्मिती पण केलेली आहे. याच्यानंतर ना हा एक मुद्दा आहे बॉर्डर क्रॉप. मगाशी म्हणलं टेम्प आपण कुठं आहे, टेम्परेचर जास्त वाढले मग त्याला आपण सोल्युशन काय म्हणून कल्चरल प्रॅक्टिस पाहतो. त्यातला मल्चिंग पेपर हा एक मुद्दा झाला. याच्यामध्ये तुम्ही अर्ध्यापेक्षा जास्त लढाई जिंकता जर तुम्ही मल्चिंग पेपर योग्य वापरला तर. दुसरा तुमच्याकडे पर्याय बॉर्डर क्रॉप सारखं पीक लावायचं आहे.